मग काय झालं काय माहित माय बाई, मा आईचा तर लय दिवसाचा फोन नाही आला, काऊन नाही आला काय माहित, तब्येत गिब्येत खराब तर नाही आहे माय आईची. जाऊ दे माय, मीच फोन करून घेतो. हॅलो आई, मी बोलतो म्हटलं, मी बोलू राहिली सविता.
ऐ माय बाई सविता, लय दिवसानं फोन केला होता ना, अं, काय करू राहिली होती एवढ्या दिवसाची? फोन कमी केला मला एक.
नाही बा आई, घरातल्या कामात होती. आता माझ्या देराचं लग्न आहे ना, चालूच राहते काही ना काही काम, काही ना काही काम, वड्या बनवा, पापडं बनवा, चालूच राहते काही ना काही.
ऐ माय बाई, हाव वा, तुझ्या मागं लय काम आहे. तू जेठानी बी काम करू लागत असेल ना तुला काही ना काही? का तुला एकटीलेच करायला लावते सारे कामं? सारे कामं नको करत जाऊ माय, अं, पाहत जाय, तब्येत गिब्येत खराब होईन तुही नाही तर.
नाही बाई, आम्ही दोघी मिळून कामं करतो ना, दोघी मिळून करतो. ताई बी करू लागते आणि मीही करतो, आम्ही दोघी मिळून कामं करतो. आणि तशी ताईले लहान पोरगी आहे तर पोरीचंही करावं लागते ताईले, तर मग थोडंसं मी शिल्लक केलं तर काय होते, करून घेतो थोडंसं शिल्लक काम.
हो माय बाई, तिच्याजवळ तर चांगलं कारण आहे सांगाले की माई पोरगी आहे, पोरगी रडते, पोरीचं करा लागते. तू कधी वटी भरते काय माहीत माय. मी तर देवाला नवस करू राहिली, लवकर मा पोरीले लेकरू झालं पाहिजे, नवस करू राहिली मी, अशी वाट पाहू राहिली हो मी, कधी मा पोरीले लेकरू होते म्हणून.
होईन ना बाई, होईन ना, जेव्हा नशिबात राहीन व्हायचं तेव्हा होईन. सर नशिबाने घ्यायला लागते माणसाले, सर नशिबाने घ्यायला लागते, नशिबाच्या वर नाही जायला लागत कोणाला.
हो माय बाई, ते तर आहे, नशिबाच्यावर कोणाला जा लागते. का हो? हं, पाहुणे बा तुला त्रास गिरास तर नाही देत ना माय, की तुला लेकरू नाही उरायलं का असं का तसं, काहून तुला लेकरू नाही होत असं काही म्हणत तर नाही ना तुला, काही त्रास तर नाही देत ना?
नाही बाई, त्रास नाही देत, ते तर चांगले आहेत. ते तर म्हणतात की जेव्हा व्हायचं राहीन तेव्हा होईन, आपल्या नशिबात जेव्हा राहीन तेव्हा होईनच आपल्याला.
आणि तुझी सासू गिसू?
माय बाई, सासूचं काय सांगा लागते, ते का सांगा लागते मा सासूचं? माझी सासू तर रोज टोमणं मारते मला, रोजच म्हणते.
हो माय, तुझी सासू बिले खज्जाल दिसते मला, चांगलीच खज्जाल आहे नाही?
हो व माय, पुरं घर थरथर भेते मा सासूले, लस पाजी आहे माय सासू.
हो माय बाई, तुले सासूले पाहिजे भेटली नाही? पहिले जर माहीत असतं ना एवढी पाहिजे आहे म्हणून तर तुला दिलंच नसतं बाई ना, तिथं दिलंच नसतं आम्ही ना.
म्हणूनच तर तेच तर म्हणतो मी आई, सर नशिबावर असते म्हणून, नशिबाचं असते सर.
हो बाई ना.
तू तर मला फोनही नाही लावत हां, एक फोनही नाही लावत, कशी आहे आपली पोरगी का काही का काही. हां, तो दादा तर करतच नाही फोन, वहिनी नाही करत आणि तूही नाही करत मला फोन.
मला कायचं लावता येते हो बाई ना फोन, मला कायचं लावता येते, मला नाही लावता येत फोन. मग तुला तर माहीत आहे, फोन आला तर उचलतो बा मी, ते माहीत आहे मला. हिरवं बटन फोन उचलायचं आहे आणि लाल बटन फोन बंद करायचा आहे, बस एवढंच समजते, बाकी काय समजते माय काही नाही समजत. मला नाही लावता येत हो, नाही तर मी तर रोज म्हणतो तू या भावजाईले रोज म्हणतो मी, लावून देव मला फोन सविताले, लावून देव मला फोन सविताले, पण एक गोष्ट नाही ऐकत ते बाई, एक गोष्ट नाही ऐकत नाही वाली.
हो माय बाई, तू सून बरं नाही ऐकत तू याला. जर माई सासू असती ना त्याच्या जागी, तुझ्या जागी, तर अशी खदरपट्टी काढली असती म्हटलं. आम्ही तर उलसक बोलू नाही शकत आमच्या सासूसमोर, उलसक नाही बोलू शकत.
हो बाई ना, तुले मी ना संस्कारच तसे दिलेले आहे, मोठ्या माणसाला बोलायचं नाही, माझे संस्कारच आहेत तसे.
हो ते तर आहे म्हणा, पण माझी सासू बी लय खतरनाक आहे हो बाई, लय खतरनाक आहे. दीपक, अ दीपक इकडे रे, इकडे लवकर.
अय माय बाई वा, हा तर सासूचा आवाज आहे, काय झालं हो माय आता घरात तुया?
काय सांगू आई, या घरात काही ना काही होतच राहते, काही ना काही कलापत चालूच राहते. आता काय झालं काय माहित मा सासूबाईले, कायचा राग आला आता दीपक भाऊजीवर कोणता राग काढते काय माहित आता. ठेव ठेव फोन ठेव, मी पाहून येतो काय झालं तर. ठेव फोन.
हो हो बाई ना, ठेव फोन, पाय तिकडे काय झालं तर, काहून चिल्लावताय तू सासू तर एवढी? तू या सासूच्या नडल्यात तर लय जोर आहे माय बाई, लय जोर आहे.
हो माय बाई, मा सासूचा आवाजच तसा आहे.
बरं ठेव फोन, पाय काय झालं तर, नाही तर अजून बोलन तुले.
हो आई, ठेव ठेव.
सविता सविता थांब थांब, मी काय म्हणत होती, तू येणार होती ना, कधी येशील तर?
नाही आई, मी नाही येऊ शकत आता. माझ्या देराचं लग्न आहे आता, मी नाही येऊ शकत. तूच ये आता माघारी. आता माझ्या देराचं लग्न आहे ना, तर माझ्या देराच्या लग्नासाठी आठ एक दिवस पहिलेच येऊन जाशील.
काय जो माय आठ दिवस पहिले येणं होते. मायसून मायसून जाऊ नाही देत ना. म्हणते की लेकराले कोण वागवीन नसन तसं. लेकरं वागवासाठी तर रास लागते मला इथं.
हो, तिले मला वागवत बस ना लेकरं, मी चालली म्हणा मा पोरीच्या घरी. आठ एक दिवस पहिलेच येशील.
नाही माय बाई, मी नाही येत. तू सासूला खवटेला आहे माय बाई, मी नाही येत एवढ्या लवकर. आपल्या लग्नाच्या एक दिवस पहिले येईन, नानमुखावर येईन आणि बस नानमुख झालं आणि लग्न झालं की चालली आपल्या घरी. एक दिवस पहिले येईन माय मी, मी नाही येत आठ दिवस पहिले.
काऊन आई, ये ना ये ना.
नाही माय बाई, मी नाही येत.
दीपक, तुला ऐकू नाही येत का रे? ऐकू नाही येऊ राहिलं का? मी बोलावू राहिली तर किती वेळची बोलावू राहिली, ये रे इकडे. माय बाई व, काय काय झालं काय माहीत बाई घरात नाही. ठेव आई फोन ठेव, मी पाहतो काय झालं तर.
हो माय बाई, पाय तू सासू काऊन एवढी चिल्लावत आहे तर जाय पाय.
अ, काय झालं आता? काय झालं? काऊन एवढ्या जोराने आवाज देऊ राहिले दीपक भाऊजीला? काय केलं दीपक भाऊजीनं? काय झालं? हो व, भेटला का तुला टाईम? हां, ऐकू आलं वाटते तुले. त्या मायच्या गोष्टी सोडून आखरी ऐकू आलं तुला माय बोलणं नाही? हां, झालं का चुकल्या त्या मायसंग करणं तुया? झालं का? इथं सासरच्या गोष्टी माहेरले सांगतं, हां, लाज नाही वाटत तुला सासरच्या गोष्टी माहेरले सांगायच्या वेळेस? हां, मस्त चुकल्या करू राहिली तिथं आईसोबत मायावाल्या. नाही बा त्या चुकल्या गिकल्या नव्हती करू राहिली, असंच फोन आला होता माईचा, तशीच विचारत होती बा तब्येत कशी आहे काय कसं आहे. नाही बा चुकल्या नाही केल्या. लय दिवसाचा माईचा फोन नव्हता आला तर म्हणून असाच केला होता बा फोन. नाही नाही चुकल्या नव्हतं करू राहिली बा, आणि इकडल्या गोष्टी नव्हती सांगू राहिली तिकडे. माहित आहे मला, सरायला शिकव तू, मला नको शिकू. नाही नाही बा, मी काल शिकू तुम्हाला, मी ना असाच फोन केला होता, काही चुकल्या नव्हती करत बा.
जाऊ दे आई, इले सोड, दीपकले पाय. दीपकचं सांगितलं ना तुले मी ना, दीपकले म्हण.
हो रे, तुझ्या बायकोले बोलू राहिली तर तुला लागू राहिलं. तुला बादमध्ये पाहतो मी, पहिले मी दीपक संग बोलतो. दीपक, दीपक ये ना रे.
बाप्पा सांगितलं वाटते दादानं, सांगितलं वाटते आईले अं, की मी ना उधार दिलेला आहे म्हणून माझ्या मित्राईले सांगितलं वाटते. आईच्या हाती डायरी गिरी दिसू राहिली मला, अं, सांगूनच दिला की दादांना नाही. अं, काय झालं आई, काय झालं, काय म्हणून राहिली मला, कासाठी आवाज दिला?
हो का, काय झालं, कासाठी बोलवलं सांगू का? जसं काही तुला काही माहीतच नाही. हा, असा बोलू राहिला तू जसं तुला काही माहीतच नाही.
नाही बाई, काय झालं सांग ना.
विनोद काय सांगू राहिला मला, काय सांगू राहिला? त्यानं सांगितलं मला की तुनं पाच हजाराचा आता दोस्ताला किराणा दिला म्हणते विकत दोन महिन्या पहिले, त्यानं एक रुपया बी नाही दिला म्हणते, अजून एक रुपयाही नाही दिला. याच्या पहिले बी तुनं त्या मित्राले किराणा दिला होता म्हणते विकत, याच्याही पहिले दिला होता आणि त्यानेही पैसे नाही दिले म्हणते. अशानं तू तर पुरं दुकान डुबवशील रे बा, पुरं दुकान डुबायच्या नादी लागला का तू? तुनं दिलास कसा काय उधार किराणा, तुनं दिलास कसा काय?
नाही बुवा, मा मित्र म्हणे महिन्याच्या महिने मी पैसे देत जाईन म्हणे तुले बरोबर, तर त्याची परिस्थिती खराब होती म्हणून मी न दिला बा त्याला की उधार किराणा, तर मला काय माहित की तू चाटच देईन म्हणून.
तुनं याच्या पहिले बी त्या मित्राले किराणा दिला होता. हा उधारी आ- याच्या पहिले बी तुनं किराणा दिला होता. विनोदनं कसे पैसे त्याच्यापासून अर्धे निर्धे पैसे काढले, पुरे पैसे दिलेही नाही त्या मित्राईनं, अर्धेच पैसे दिले. आणि तुनं विनोदले बिना विचारताना दिलास कसा काय किराणा उधार, दिलास कसा काय? तुला याच्या पहिले बी बोलली होती ना मी, याच्या पहिले बी बोलली होती ना. हा, तुया तुया कानात ते गोष्ट घुसली नाही वाटते, इकून ऐकतं निकून सोडून देतं नाही तू. तुला काय वाटते, लय पैसा आहे आपल्याजवळ, आपल्याला पैशाची गरज नाही आहे. किराणा दुकान आपण फुकटचं किराणा वाटासाठी खोलून ठेवलेलं आहे नाही असं वाटते तुला, आहे ना?
नाही बा आई, मा मित्र म्हणे की थोडे थोडे करून देऊन देईन म्हणे पैसे मी, म्हणून मी दिला बा तरी उधारी.
उधारी दिली तर दिली, पण अं, माणूस पाहून द्यायला पाहिजे ना उधार. देवराला द्यास लागते उधार. आता दुकान चालवा लागते तर उधार द्यास लागते, पण माणूस पाहून द्या लागते ना. तू कोणालाही देशील, कोणी आलं आणि कोणी म्हटलं की द्या बा मला उधार, ओळखीचा ना पाडकीचा, आणि त्याला बी देतो तू उधार.
नाही आई, हा ओळखीचा होता माया, एक दोन वेळा भेटलो होतो, मा मित्राचा मित्र आहे हा.
बाप रे बाप, मित्राच्या मित्राला देऊ राहिला तू उधार. नाही लहान नाही झाली तू आली, लहान नाही झाली आता.
नाही आई, त्याची परिस्थिती गरिबीची होती, मला वाटलं देऊन देईन थोडे थोडे करून पैसे, म्हणून मी देऊन दिलं बा उधार.
तू यासारखे अजून एक दोन लोक असले ना घरामध्ये तर लागलं मा घराचं कल्याण.
आई, दादा बी तुला जणाला उधार देते, दादा बी तर देते, तू दादाला काहीच नाही म्हणत आणि मला बोलू राहिली लगे.
तो देते उधार, पण लोक पाहून देते, लोक पाहून उधार देते तो. जे पैसे वापस देणार माहीत आहे बा की हे पैसे देऊ शकतात त्याला तो उधारी देते. असं हर कोणाला उधारी नाही देत बसत तो. काय झालं आई, काऊन बोल राहिली एवढी तू, काऊन बोल राहिली एवढी दीपकले? काय केलं दीपकनं? त्यालाच विचार काय केलं त्यानं तर.
काय झालं रे दीपक, काहून असं उभा आहे तू? अं, काय झालं आई, काहून बोलू राहिली तुले? बुवा दादा, मी ना मा मित्राले उधारी दिलो होतो बा दोन महिन्या पहिले आणि त्यानं काही पैसे दिलेच नाही. तो म्हणे थोडं थोडं करून देऊन देईन म्हणे मी पैसे, म्हणून मी त्याला उधारी दिलं आणि त्यानं चाटच मारली. तो आता घरी नाही आणि त्याचा नंबरही नाही लागू राहिला, फोनही नाही लागू राहिला त्याले. आणि ते विनोद दादा आईले सांगून दिलं, आता आई मला लय बोलू राहिली. जाऊ दे नाही, काय बोलू राहिली त्याले, त्यालाही थोडं माहित होतं की तो पाहून जाईन आणि देणार नाही म्हणून पैसे. राहू दे ना, त्याची काय गलती आहे याच्यातनी?
राहू दे रे बाप्पा, तू चुप बस, दोघंही जण सारखेच आहे तुम्ही.
राहू दे नाही, आता काय बोलून फायदा? अं, गेला बी तो किराणा घेऊन, त्यानं किराणा घेतला बी, खाल्ला बी आणि पाहुणी गेला किराणाचे बिना पैसे देताना. आता याले काय बोलून फायदा? आता दीपकले बोलून काय फायदा? आता त्या माणसालाच पकडा आणि त्याले किराण्याचे पैसे मागा तुम्ही. आता राहू दे, दीपकले बोलू नको.
काय बोलू नको? हे का पहिली गलती आहे का त्याची? याच्या पहिले बी त्यानं तसंच केलेलं आहे, याच्याही पहिले करेल आहे त्यानं असंच.
जाऊ दे नाही, मी सांगतो ना आता त्याले, असं करत नको जाऊ म्हणून, असं उधारी नको देत जाऊ कोणाला बी. मी सांगतो ना त्याले, आता समजून जाईन तो, आता बोलू नको त्याला, राहू दे.
हो, चांगल्यानं समजू राहिला तो. जर तो चांगल्यानं समजला असता ना तर मी त्याला जेव्हा पहिल्यांदा कल्ला केला होता ना तेव्हाच तो पोरगा समजला असता. त्याला वाटलं असतं की जाऊ दे बा, आपली आई कल्ला करते, अं, काही देऊ नका, असं तसं त्यानं विचार केला असता.
आई, दीपक सांगत आहे ना, त्या पोराची परिस्थिती नव्हती अशी प- किराणा घ्यायच्या लायकीची, लेकरं बाकरं उपाशी होते त्याचे, म्हणून त्यानं दिलं. जाऊ दे ना, जाऊ दे, असं कोणाची मदत केली असं समजून सोडून दे, जाऊ दे, जाऊ दे आता, राहू दे. जा दीपक दुकानावर जाय, विनोद जा, दोघं जण जा बरं दुकानावर जा आता.